हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे, मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या प्रार्थना. तर व्हिडिओ असा शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. तर मग सकाळची मस्त अशी देवपूजा पण झालेली आहे आणि आपलं बांबू ट्री बघा मस्त असं हिरवंगार झालेलं आहे. इकडे आता मम्मी बनवते सकाळचा स्वयंपाक. तर काय काय सामान घेतलेलं आहे ते पुढं तुम्हाला सांगेलच. तर व्हिडिओ असा शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. काय बनवायला लागलेस मम्मी?
मी काल बाजारातून, काल शनिवारी बाजार असतो ना, तर भाज्या आणल्या. मग अशी भोंगी मिरचीचा एक प्रकार आहे, वेगळीच मिरची आहे ही. अशा प्रकारे लांबवती. तर त्यात मीठ, जिरं आणि शेंगदाणा कूट घातले आणि भाजायला लागले छान. ते चांगलं लागतंय, उपवासाला पण चालते. आणि इथं ती मिरच्या पण आणल्या, त्याचा ठेचा बनवायचा आहे, कारण मंगळवारी आपल्या धपाटे असतात. तर आता मी एवढा लसूण, कोथिंबीर आणि मिरची भाजणार आणि ठेचा बनवून ठेवणार आहे. आणि हे जे मला आता खिचडी बनवायची आहे, भगर बनवायची. मिरची चिरून घेतली. आणि श्रावणातला मंगळवार आहे आज, रविवार आहे ना, सॉरी, आज रविवार आहे, रविवार आहे आज.
मंगळवार कुठून आणलास?
तर आपल्या इकडे खरं म्हणजे महाराष्ट्रात बऱ्याच बायका श्रावण हा चांगल्या प्रकारे पाळतात. बघ, अखंड महिना म्हणजे अंडी खायचं नाही, मटण खायचं नाही, अजिबात तसलं काही घरात सेवन खायचंच नाही बिलकुल. आणि श्रावण महिन्यात मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, रविवार असं सर्व देवांना नारळ नैवेद्य द्यायचं असतो, देतात पण सगळे भरपूर असं. आणि चला, आणि रोज देव पण श्रावण महिन्यात कसं असते, रोजच्या रोज पूजायचा, रोज एक दिवस खंड नाही पाडायचा. कारण ही आपल्याकडे ही पद्धतच आहे अशी. देवांना श्रावण महिन्यात कुठलाही वार असा देवाचा नाही असं मानायचं नाही, प्रत्येक वारी आपण देवपूजा करायची. तर आज उपवास आहे, आज खिचडी बनवून खाऊ. त्यात सगळं तोंडी लावायला मिरची भाजल्या. आता देवाला पण जाऊन यायचं आहे जरा इथं जवळ वगैरे झाली, बरीच कामं आवरली आता. आणि या अशा भाज्या आणून ठेवल्या, त्या निवडायच्या, त्या भाज्या वगैरे निवडून ठेवायच्या. पाऊस तर चालू आहे आता. आमच्याकडे काय झालं माहिती का, पाऊस मोठा येत होता, आता पावसाचं प्रमाण जरा कमी झालंय, जरा ऊन येतोय, बारीक पाऊस येतोय असं आहे. जर पाऊस नाही पण म्हणता येत नाही आणि जर चालू आहे म्हणता पण येत नाही, अशा प्रकारे झालंय आता. आणि
एवढा पाऊस येते तरी गरम व्हायचं काय राहते का?
हा उष्णता तर काही कमी झालेली नाही, पण आता उद्या रक्षाबंधन आहे, तर आत्ताला राखी आणायला पण जायचं आहे. आणि कशा प्रकारे घेणार आहे, कशा राख्या घेणार आहे ते पण आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आत्ता लगेच नाही, आता जेवण वगैरे करणार, म्हणजे खिचडी वगैरे खाणार, आवरणार आणि नंतर जाणार. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहा. आता नंतर वगैरे करू आपण जेवायला बसलो.
आणि ह्या कशा आहे तिकडं आहे ते?
ह्या 12 वाले त्या.
तरी काही अशी राखी आपण घरातल्या देवांना बांधणार आहे, त्यामुळे मी अशी साधी घेतलेली आहे. कशी वाटते नक्कीच सांगा कमेंट करून. आणि त्या दुसऱ्या पण दोन घेतलेल्या अमृता.
तर बघा फायनली राख्या आणलेल्या आहेत आणि राख्या इथल्याच दुकानात आणल्या. गावात काही गेलं नाही कारण मम्मी म्हणली राहू दे आता पाय दुखायला लागलेत, काही गावात जायला नको, इथल्याच आपल्या जवळच्या दुकानात आणूया. तर अशा प्रकारच्या राख्या आणल्यात बघा, तुम्हाला आवडल्या का नाही सांगा नक्कीच. हे बघा अशा प्रकारे मला तर खूप आवडल्या, तुम्हाला आवडल्या असतील तर सांगा कमेंटमध्ये नक्की. आणि उद्या आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनच्या तुम्हाला ॲडव्हान्स म्हणजे आजच रक्षाबंधनच्या खूप साऱ्या हार्दिक अशा शुभेच्छा. उद्या पण आपला रक्षाबंधनाचा ब्लॉग येणार आहे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर पण त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि आता मम्मी बनवणार आहे इथं संध्याकाळचा स्वयंपाक, म्हणजे सुरुवात केली बनवायला आता. तर आता ती बनवते आहे पावट्याची आमटी आणि त्यासोबत भाकरी बनवणार आहे का चपाती बनवणार आहे तर काय माहीत नाही, तर ते आपण तिलाच विचारूया आता काय बनवणार आहे. तर व्हिडिओ असं शेवट पण कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल थोडा तरी तर एक लाईक नक्की करा. तर मग काय बनवायला लागलं असं आज?
आम्ही बनवणार आहे पावट्याची भाजी पातळ आणि भाकरी बनवणार आहे, भात आणि त्याच्यानंतर दूध पण असतंय, मिरची भाजायची, भोंगी मिरची आणलेले ते आपण नमक ते संपले आता आणि दुसरी भाजायची, आता भाजणार आहे.
सकाळी तर भाजली होती,
अशा प्रकारे आपलं संध्याकाळचा मेनू असणार आहे साध्या सोप्या पद्धतीनं. खरं साधं रोज म्हणजे साधं सोपं जेवणच आपणाला छान वाटतंय खरं.
रोज रोज कुठलं स्पेशल आणायचं?
भाकरी मस्त अशी भाजी, पोळी, भात, पातळ भाजी, सुकी भाजी. आता मला सुकी भाजी पण थोडी बनवायची. तर चला आता व्हिडिओ इथंच थांबवू, कारण जास्त मोठं पण टाकून नाही चालत. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बोलू. आणि तर नवीन कोण असलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक पण करत जा बरं का, लाईक पण करा. तुमच्या लाईकमुळे आणि तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. तुमच्यावरच सगळं अवलंबून आहे, आम्हाला पुढे न्यायचं का मागं खेचायचं आहे. तर आमचा व्हिडिओ बघत जावा, कसा वाटतोय ते पण कमेंट पण करत जावा, फक्त बघत जाऊ नका आणि लाईक पण करत जावा बरं का. प्रत्येक माणूस चॅनल का खोलतंय की सगळ्यांचा सपोर्ट असला तर. तुम्ही पण आम्हाला थोडाफार सपोर्ट करा. आता आमचं 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेलंच आहे, पण आमचं वॉच टाईम थोडं कमी पडतं आहे, त्यामुळं आमचा व्हिडिओ असा बघत जावा आणि लाईक पण करत जावा.
आणि व्हिडिओ आमचा बघता त्यामुळं आम्ही आभारी आहे. व्हिडिओ पण बघत जावं पूर्ण, अर्धा व्हिडिओ बघतच जाऊ नका. तर चला बाय.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि चला तर परत भेटूया असं एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.